नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपले B P M एसच्या सिरीजचा हा तिसरा व्हिडिओ आहे, जो म्हणजे Mixed Use म्हणजे Residential आणि Commercial यूजसाठी आज आपण हा व्हिडिओ बघणार आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कलिग्सबरोबरसुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर आपण B P M एसची वेबसाईट सुरू करू आणि त्याच्यामध्ये आपण माहिती भरून घेऊ. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना मी माझ्या प्रोजेक्टची माहिती देतो. तर ग्राउंड फ्लोअरला हे पाच गाळे आहेत आणि मी सेटबॅक सोडलेला आहे. लेफ्ट साईडकडून चार मीटर, रेअर साईडकडून चार मीटर आहे आणि इथे आणि इथे रोड आहे. इथे बारा मीटर आहे आणि इथे सहा मीटर आहे, त्यामुळे इथे तीन तीन मीटर सोडलेला आहे. हा ग्राउंड फ्लोअर आहे आणि शॉप्स असल्यामुळे, मिक्स यूज असल्यामुळे आपल्याला टॉयलेट्स देणे कंपल्सरी आहे, त्यामुळे दोन टॉयलेट दिलेले आहेत आणि लिफ्ट एक आहे आणि एक जिना आहे. आणि हा फर्स्ट टू सिक्स्थ फ्लोअर आहे आपला. त्यामध्ये हे चार फ्लॅट्स बसवले आहेत, दोन वन बी एच के आणि दोन टू बी एच के बसवलेले आहेत. आणि ही जी आहे ती सेटबॅकची लाईन आहे, जी रेड दिसते ती. तर तुम्हाला मी माहिती कशी भरायची सांगतो त्याच. हां, आणि आता हा प्लॉट हा आहे परमिसिबल एरिया, म्हणजे प्लॉट एरिया आहे तो पाचशे पन्नास स्क्वेअर मीटर आहे. बेसिक एफ एस आहे त्यामुळे सहाशे पाच येतो, दोनशे पंच्याहत्तर हा पॉईंट फाय येतो आणि टी डी आर बारा मीटरला पॉईंट सिक्स्टी फाय मिळतो, त्यामुळे तीनशे सत्तावन्न पॉईंट पन्नास हा एवढा आपला टी डी आर आहे आणि त्यामुळे टोटल होते बाराशे सदतीस पॉईंट पन्नास. तर आपला कन्झ्युम झालेला आहे तो इथे एरिया काढलेला आहे. हा टिपिकल फ्लोअरचा पर फ्लोअर एरिया दोनशे शहात्तर पॉईंट चारशे एकोणसत्तर आहे, त्यामुळे टोटल त्याची सोळाशे अठ्ठावन्न पॉईंट आठशे चौदा झाले आहे. आणि जो कमर्शियल जो एरिया आहे तो एकशे पाच पॉईंट दोनशे एकवीस स्क्वेअर मीटर आलेला आहे. असा मिळून हा टोटल सतराशे चौसष्ट पॉईंट तीनशे शून्य पस्तीस हा एवढा आपला टोटल कन्झ्युम झालेला आहे. तर आता आपण ही माहिती कशात महत्त्वाची येते, तर ती आपण ज्यावेळेला आपण एरिया कॅल्क्युलेशन भरतो ना त्यावेळेला ही फार महत्त्वाची माहिती आपल्याला उपयोगात पडते, ही तिथे भरायला लागते. तर ती कशी भरायची तुम्हाला सांगतो. तर हे काय रेग्युलरच आहे, मी हे आधी सगळं फॉर्म भरून ठेवलेलं आहे. इम्प्लिमेंटेशन इन एजन्सी आहे ती प्रायव्हेट येणार आहे. Mixed Use या प्रपोजलचं नाव दिलं आहे. साईट ॲड्रेस तुमचा काय असतो तो टाकायचा आहे. बाकी हे रेग्युलरच आहे सगळं, ह्यात काय विशेष नाही आहे. Above nine metre non congested एरियात येणार आहे. सेवन नेक्स्ट करायचं आहे.
आता इथे सुद्धा तुम्हाला भरलेली माहिती दाखवतो मी. तर दुसरा टॅब आपला ओपन झालेला आहे प्लॉट डिटेल्समध्ये. <clears throat> हा प्लॉट आहे तो रेसिडेन्शियल झोनमध्ये आहे, त्यामुळे ते residential zone with shop line R two येणार आणि इथे मिक्स्ड युजेस येणार. नंतर इथे तुमचा पत्ता वगैरे हे टिपिकल जेवढं आहे ते भरून घ्यायचं. इथं प्लॉट एरिया पाचशे पन्नास स्क्वेअर मीटर आहे. हा एरिया तिथे आपण टाकलेला आहे. बाकी हे तुमचे डिटेल्स त्याप्रमाणे भरून घ्या. इथे सेव्ह करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. हां, आता हे महत्त्वाचं आहे आपल्याला. बेसिक एफ एस आहे तो सहाशे पाच स्क्वेअर मीटर येणार आहे वन पॉईंट वननुसार. डी क्लास म्युन्सिपालिटी आहे. त्यानंतर हा एफ एस आय दोनशे पंच्याहत्तर येणार आहे, तो पॉईंट फाय आहे. T D R point sixty फायनुसार हा एवढाच येणार आहे. तर आता हे कसं भरलं तर हे ह्याचं तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो मी. आता बघा, यात काय करायचं आहे, आपला हा जेवढा एरिया कन्झ्युम झालेला आहे म्हणजे सहाशे पाच प्लस दोनशे पंच्याहत्तर हा झाला आठशे ऐंशी झाला, तो इथे भरला रेसिडेन्शियल एरियामध्ये. नॉन रेसिडेन्शियल एरियामध्ये काय करायचं आहे, जेवढा आपला नॉन रेसिडेन्शियल एरिया कन्झ्युम झालेला आहे तो तेवढा आपण इथे लिहिलेला आहे. हां, आता अँसिलरी एफ एस I जो आहे तो आपल्याला आठशे ऐंशीच्या पॉईंट सिक्स कराय सिक्स करायचा, म्हणजे सिक्स्टी पर्सेंट येणार तो. आठशे ऐंशी गुणिले पॉईंट सिक्स हा पाचशे अठ्ठावीस आलेला आहे. आणि जो नॉन अँसिलरी एरिया आहे तो एकशे पाच पॉईंट दोनशे एकवीस गुणिले पॉईंट एट, तर हा एवढा येणार आहे. तर हा एरिया हा एरिया कॉपी करायचा आहे आणि तो इथे पेस्ट करायचा आहे. आलं लक्षात? रेसिडेन्शियल एरियाच्या सिक्स्टी पर्सेंट इथं टाकला आणि नॉन रेसिडेन्शियलच्या एटी पर्सेंट इथं टाकला आणि इथे सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे, ओके म्हणायचं आहे. इथे काय नोच येणार, सेव्ह अँड नेक्स्ट, ओके.
तर ही पण तुम्हाला माहिती कशी भरली ती सांगतो. इथं बिल्डिंगचं नाव हे आपलं टॉपिकचं नाव Mixed Use असल्यामुळे इथं Mixed Useच केलं आहे. टोटल नंबर ऑफ आपले टिपिकल किती आहेत, हे सहा आहेत आणि हा एक असा म्हणून सात झाला, त्यामुळे हे सात प्लिंथ लेवल इथं टाकले. ऑक्युप इथं ऑक्युपन्सी मिक्स्ड, सब कॅटेगरी पण मिक्स येणार. फक्त इथे काय केलं आहे, ग्राउंड फ्लोअरला शॉप्स केले जे पाच आहेत आणि अपार्टमेंट हाऊसेस जे Residential आहेत ते चोवीस आहेत. एका फ्लोअरला चार, साईन चौक चोवीस झाले इथं. आणि इथे ग्राउंड फ्लोअर आणि इथे हे टिपिकल फ्लोअर केलेत. आणि इथं फ्लोअर यूज आहे तो Commercial दिला आहे ग्राउंड फ्लोअरला. इथे ग्राउंड फ्लोअरला टिक करायचं आहे आणि त्याचा जो आयडेंट आयडेंटिकल प्लॅन आहे तो झिरोच येणार. आणि टिपिकल फ्लोअर आपण सहा असल्यामुळे ते one two three four five six असं टाकलेत. त्यामुळे इथे सेव्ह करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे, मॅप टू लिस्ट आणि फायनल सबमिट. ओके करायचं आहे. त्यानंतर टीपी क्लायंट ओपन करायचं आहे. टीपी क्लायंटमध्ये लॉग इन करून घेतो मी. टीपी क्लायंट आपलं ओपन झालेलं आहे. त्यानंतर आपला हा प्रोजेक्ट आहे Mixed Use, तो ओपन करायचा आहे. टीपी क्लायंटमधून आपण ही फाईल ओपन करून घेऊ. ऑटोकॅड दोन हजार एकवीसच्या पुढचा हवं आहे. ओके करू. आता यात काय केलं आहे, यात मी हे सगळं ट्रेसिंगचा पार्ट करून घेतलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. ओके, हा प्लॉट आहे आपला. हा बारा मीटरचा रोड आहे, हा सहा मीटरचा रोड आहे. याचं सगळं ट्रेसिंग करून घेतलं आहे मी. ग्राउंड फ्लोअरचं केलं आहे, हे शॉप म्हणून केलं आहे आणि हा एक व्हॉइड आहे, ही लिफ्ट आहे, हे डिडक्शनसाठी सांगतोय तुम्हाला. इथे सुद्धा हा मला एरिया डिडक्ट करायचा होता, त्यामुळे इथं व्हॉइड म्हणून सिलेक्ट केलं आहे. आणि इथे एक डक्ट आहे, तो सुद्धा डक्ट मी इथे सिलेक्ट केला आहे. म्हणजे काय होते त्यांना मग की तो एरिया कॅल्क्युलेशनमध्ये आपल्याला डक्ट वजा होतो आणि हा सुद्धा डक्ट सेम तसंच मी वजा करून घेतला आहे. स्पेशल काही नाही ह्याच्यात. आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही चेक करू शकता की ट्रेसिंग कसं करू शकतो. जर तुम्हाला हवं असेल की ह्या प्रोजेक्टचं ट्रेसिंग इन डिटेल जर बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तसं तुम्हाला याचा डिटेलमध्ये तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवतो. मग आपल्याला काय करायचं आता, T P client generate T P validation report, please draw section. Okay, draw section राहिलेला आहे. T P client building Draw section view, select building, इकडे एक पॉईंट सिलेक्ट करायचा आहे, एंटर एंटर, टिपिकल फ्लोअर हा झालेला आहे. त्यानंतर काय करायचं, T P client generate T P validation report, start, okay. आता ते जनरेशन चालू झालेलं आहे आपलं. ओके करायचं आहे. आणि आता आपण ह्याचा व्हॅलिडेशन रिपोर्ट बघू, काय फेल आला असेल, काय <clears throat> जर काही एरर्स आले असतील तर आपण ते पुन्हा रिझॉल्व करू आणि पुन्हा जनरेट करू. आपला हा मिक्स यूजचा रिपोर्ट आहे. झोन फोर, बारा मीटर रोड आहे, नंबर ऑफ बिल्डिंग वन, पाचशे पन्नास स्क्वेअर मीटरचा आहे हा. आता इथे बघा, इथे फेल झालेला आहे. तर इथे का फेल झालं आहे तर तुम्हाला सांगतो का फेल झालेलं आहे. तर आपण माहिती भरताना ही एवढी भरलेली आहे अठराशे एकोणपन्नास पॉईंट सहाशे शहात्तर आणि ड्रॉइंग व्हॅल्यू जी आली आहे ती अठराशे तीस पॉईंट समथिंग आलेली आहे. आता काय करायचं, अठराशे एकोणपन्नास पॉईंट सिक्स सेवन सिक्स मायनस हे अठराशे तीस पॉईंट तीन आठ सात. हां, ही जी व्हॅल्यू आहे की नाही ही आपल्याला बी पी एम एसच्या वेबसाईटवर ॲडजस्ट करायची आहे, ती सांगतो तुम्हाला. तर टी पी क्लायंटमध्ये गेला, हे Mixed Use थोडं लोड होतं आहे, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे, ओके. हां, इथे एडिट करायचं आहे, तर हा एरिया हा जो आहे हा एकोणीस पॉईंट टू एट नाईन हा आपण मायनस करणार आहे नॉन रेसिडेन्शियल एरियामधून, minus eight four point one seven six. Okay, तर हा जो आहे एरिया तो इथे कॉपी करायचा, पेस्ट करायचा इथे. Save and next, okay, save and next, okay, next, final submit. Okay करायचं आहे आणि पुन्हा आपलं ऑटोकॅड ओपन करायचं आहे. ही फाईल जुनी आहे. पुन्हा आपण व्हॅलिडेशन रिपोर्ट जनरेट करून बघू. वेबसाईटवर आपण माहिती चेंज केलेली आहे. ओके, आणि एच बाय फायप्रमाणे काहीतरी ह्याची म्हणजे आता ह्याची उंची होते एकोणीस पॉईंट समथिंग होते होते त्यामुळं मी एच बाय फायप्रमाणे जो नियम आहे सेटबॅकचा, हाईट डिवायडेड बाय फाय, त्याप्रमाणे मी करून बघितलं तर थ्री पॉईंट नाईन सिक्स काहीतरी मीटर आपल्याला सेटबॅक सोडायला लागतो साईडचा. त्यामुळे मी सरळ चार मीटरचा सोडलेला आहे, चार सेंटीमीटर जाऊ दे म्हणलं. ओके करू. पुन्हा आपण बघू काय अजून काय राहते का काय, सगळं ओके आले बघू. मिक्स्ड, हां Mixed Use आपण हे नाव दिले. हां बघा, हां ओके आले बघा. ते ही आणि तिथलं म्हणजे ड्रॉइंग व्हॅल्यू आणि आपण जी वेबसाईटवर टाकले ना ते सगळं मॅच व्हायला पाहिजे. हां बघा, हे थ्री पॉईंट नाईन सिक्सची सेटबॅक आहे रिक्वायर्ड आणि प्रपोज्ड आपण चार मीटर सोडलेलं आहे. बाकी अजून चेक करू आपण. हे डक्ट आहेत, स्टेअरकेस ओके आहे, building wise F S I हे मिक्स्ड वाईज आहे, Residential एवढा आहे, Commercial एवढा आहे, इंडस्ट्रियल काय नाही आहे.
हा कार्पेट येतोय बघा. आणि हा ॲक्च्युली मी व्हिडिओ आधी बनवलेला आहे, पण त्याचं रेकॉर्डिंग का व्यवस्थित झालं नव्हतं, असं सगळं व्हाईट व्हाईट दिसत होतं, त्यामुळं थोडं प्रॉब्लेम येत होता. हे पार्किंग पण आहे, ओके आहे. हे उंची हां एकोणीस पॉईंट ऐंशी. तर आपण कॅल्क्युलेशन करून बघू. एकोणीस पॉईंट ऐंशी भागिले पाच, थ्री पॉईंट नाईंटी सिक्स हा एवढा आपल्याला साईडचा सेटबॅक सोडायला लागतो. रोडकडून तीन मीटर सोडावा लागतो. हे टेलिकॉम रूम आपण जे स्टेअरकेसच्या खाली दिलेलं आहे ते आहे. याला पण इथं ओके आलेलं आहे. हे सॅनिटायझेशन चेक आहे बघा, हे हे रेसिडेन्शियलसाठी. आणि हे कॉमन टॉयलेट एक द्यावं लागतं आणि हे पब्लिक टॉयलेट एक द्यावं लागतं. तर ह्याच्यामध्ये हे युरिनलसुद्धा प्रोव्हाइड करावं लागतं. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल धन्यवाद. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.